नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. तर आज मिश्र डाळींपासून आणि तांदळापासून मस्त कुरकुरीत असे डोसे बनवलेले आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी एक वाटी तांदूळ घेतले. आता एका छोट्या वाटीच्या मापाने मी एक वाटी चण्याची डाळ, एक वाटी सफेद उडीद डाळ, एक वाटी मसूरची डाळ आणि एक वाटी मुगाची डाळ अशा मी चार प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. आता सर्व साहित्य एकत्र करून घ्यायचं एका टोपामध्ये. दोन ते तीन पाण्याने डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि चार ते पाच तासासाठी हे डाळ तांदूळ व्यवस्थित असे भिजण्यासाठी ठेव ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी डाळ तांदूळ व्यवस्थित असे धुवून झालेले आहेत आणि भिजवून घेतल्यानंतर हे बघा व्यवस्थित असे मस्त फुलले आहेत. आता डाळ आणि तांदूळ हे रवाळ असे आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पेस्ट नाही करायची आहे, रवाळ असे वाटून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी डाळ तांदूळ वाटून घेतलेले आहेत. आता सर्व मिश्रण एकत्र करून हे रात्रभर फर्मेंट होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी हे तुम्ही बघू शकता किती छान पीठ फर्मेंट झालेलं आहे डोस्यांचं. आता ह्या पिठापासून तुम्ही आप्पे देखील बनवू शकता किंवा डोसेही बनवू शकता. तर हे आप्पे बनवायचं असेल तर पीठ असं जाडसरच ठेवायचं, घट्टसर ठेवायचं. आता मला डोसे बनवायचे आहेत त्यामुळे मी सरसरीत असं बॅटर बनवून घेते. त्यात पाणी टाकून सरसरीत बॅटर बनवून घेतले. चवीपुरतं मीठ टाकले, दीड चमचा मी मीठ वापरलेलं आहे. तर सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे आणि मस्त आपल्याला या पिठापासून डोसे बनवून घ्यायचे आहेत. तर तव्याला मी आधी थोडं तेल लावून घेतलं आणि त्यानंतर छोटे छोटे आकाराचे असे मी डोसे बनवून घेणार आहे. डोसा टाकल्यानंतर वरतून पण एक चमचाभर तेल लावून घ्यायचं आहे आणि मस्त डोसा हा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. आता याच पद्धतीने मी सर्व पिठाचे डोसे बनवून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा जाळीदार डोसा आपला बनलेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.